लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 58. इथे स्वरा गप्प बसून बाल्कनीत येऊन बसली. तिने आपले गुडघे घट मिटले आणि आपल्या हातांनी त्यांना कवटाळून आपलं डोकं त्यावर टेकवलं. तिच्या डोळ्यांसमोर पुन्हा तो क्षण तरळून गेला, जेव्हा ते सगळं घडलं होतं. फ्लॅशबॅक. घराबाहेर सर्व तयारी जवळपास पूर्ण झाली होती. दोन्ही घरचे खूप आनंदी होते. अद्वैत तर सगळ्यात जास्त. शेवटी तो पूर्वावर मनापासून प्रेम करायचा. लग्नाच्या सर्व विधी एका ठिकाणीच पार पडणार होत्या आणि त्या पूर्वाच्या घरी. त्यामुळे सगळे तिथेच एकत्र जमले होते. त्या दिवशी मेहंदीची विधी होती. स्वरा त्या दिवशीच घरी आली होती. खरं तर तिचं काही येण्याचं फारसं मन नव्हतं, पण आयुष्मान आणि आईच्या आग्रहामुळे ती आली. आयुष्मान तिला पाहून खूप आनंदी झाला. तो आनंदाने तिला भेटलाही. परिधीजी तिलाही पाहून खुश होत्या. आई आणि भावाला पाहून स्वराही आनंदात होती. पण अश्विनजींनी मात्र तिच्याकडे काही लक्ष दिलं नाही. ते पाहुण्यांमध्ये आणि इतर तयारीत गुंतले होते. स्वराने स्वतःलाच समजावलं की ते व्यस्त असतील. तिने आयुष्मानकडे पूर्वाबद्दल विचारलं आणि मग तिच्या खोलीकडे वळली. ती आनंदात तिथे गेली आणि आत प्रवेश करताच म्हणाली, दी, कुठे आहात तुम्ही? तेव्हाच तिचा पाय गालीच्यात अडकला आणि ती पडण्याच्या बेतात होती, पण कोणीतरी मजबूत बाहूंनी तिला सावरलं. घाबरून स्वराने दोन्ही हात त्या व्यक्तीच्या गळ्याभोवती घट गुंडाळले आणि डोळे घट मिटले. पण काही वेळाने जेव्हा तिला जाणवलं की ती खाली पडली नाहीये, तेव्हा तिने डोळे उघडले. समोर एक हँडसम तरुण तिला आपल्या बाहूपासून सावरत उभा होता. तो दुसरा कोणी नसून अद्वैत होता. अद्वैतने तिला सावकाश उभं केलं आणि म्हणाला, तू ठीक आहेस ना? स्वराने हलकच मान हलवून होकार दिला. तेव्हाच तिची नजर बाथरूमच्या दाराकडे गेली, जिथे पूर्वा उभी राहून त्यांना एकटक पाहत होती. स्वराने पटकन आपल्या अवघडलेपणावर नियंत्रण मिळवत हसून म्हटलं, दी. पूर्वाने चेहऱ्यावरचे हावभाव सहज केले आणि विचारलं, तू कधी आलीस? स्वराने हसून उत्तर दिलं, आत्ताच. पूर्वाने तिची अद्वैतशी ओळख करून दिली. स्वराने अद्वैतचे आभार मानले आणि खोलीतून बाहेर पडली. अद्वैतही तिथून बाहेर निघाला. पण पूर्वाच्या मनात काही वेगळंच सुरू होतं. तिने मनाशीच विचार केला, माझ्या अपेक्षेपेक्षा हे लग्न लवकरच होत आहे. आता काय करू? आणि त्याच क्षणी स्वराचा विचार तिच्या मनात आला. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू उमटलं. हळूहळू सर्व विधी पार पडत गेल्या. पण प्रत्येक वेळी काही ना काही असं घडायचं की अद्वैत आणि स्वराची एकत्र भेट व्हायची आणि दोघेही अवघडलेल्या परिस्थितीत सापडत. कधी एकमेकांना धडकत तर कधी कुठेतरी एकत्र सापडत आणि हे सगळं पाहूनही पूर्वा मात्र शांत होती.
आणि मग तो दिवस आला, लग्नाचा दिवस. सर्व काही अगदी आनंदात सुरू होतं. बँड, वाजंत्री, जल्लोषात बारात आली. स्वागत झाल्यावर अद्वैत मंडपात बसला आणि पूजेला सुरुवात झाली. पण ज्या क्षणी नवरीला बोलावण्याचा वेळ आला, तेव्हा परिधीजी चिंताग्रस्त होऊन पूर्वाच्या खोलीतून बाहेर आल्या. अश्विनजींनी त्यांना पाहिलं आणि लगेच विचारलं, काय झालं? तुम्ही एकट्या का आल्यात? पूर्वा कुठे आहे? परिधीजी धास्तावलेल्या स्वरात म्हणाल्या, ती इथे नाही. खोलीत कुणीच नाही. हे ऐकून अश्विनजीही हादरले. अद्वैतनेही हे ऐकताच त्याचा चेहरा गंभीर झाला. अश्विनजी घाईघाईने पूर्वाच्या खोलीत गेले. त्यांनी खोलीभर शोधलं, बाथरूम, बाल्कनी सगळं पाहिलं, पण पूर्वा कुठेच नव्हती. तेव्हाच त्यांच्या नजरेस एक चिठ्ठी आणि त्यासोबत एक लिफाफा दिसला. त्यांनी तो लिफाफा उघडला आणि पत्र वाचायला सुरुवात केली. काही ओळी वाचताच त्यांच्या डोळ्यांत संताप उमटला. ते ताबडतोब बाहेर आले आणि स्वराच्या गालावर एक जोरदार चापट मारली. स्वरा आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहू लागली. तिच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. अश्विनजी संतापाने लिफाफ्यातून फोटो काढून तिच्यावर भिरकावले आणि ओरडले, यासाठी आली होतीस का इथे? आपल्या बहिणीचं सौख्य हिरावून घ्यायला? आणि तेच केलंस. ती निघून गेली आहे. स्वराने खाली वाकून फोटो पाहिले. त्या सगळ्या फोटोंमध्ये अशा कोनातून क्लिक केलेले होते की पाहणाऱ्याला नक्कीच वाटावं की तिच्या आणि अद्वैतच्या मध्ये काहीतरी आहे. अद्वैतने ते फोटो पाहून रागाने अश्विनजींकडे पाहिलं आणि कडक आवाजात म्हणाला, हे काय बकवास आहे अंकल? आमच्यात असं काहीही नव्हतं. आणि स्वराच्या बाजूने तर अजिबात नाही. हे सगळं निव्वळ अपघात होते. पण आता तर हे मुद्दाम घडवून आणल्यासारखं वाटतंय. पण अश्विनजी मानायला तयार नव्हते. अद्वैतलाही आता राग आला. त्याने अहिरकडे पाहिलं आणि म्हणाला, टेनिस ठाकूर तयार हो. लग्न आजच होईल. ज्या मुहूर्तावर ठरलं होतं त्याचं मुहूर्तावर होईल. सगळे त्याच्या निर्णयाने आश्चर्यचकित झाले, पण तो आपल्या हट्टावर ठाम होता आणि त्याने तो पूर्णही केला. Flashback end. तेवढ्यात कुणीतरी तिला हाक मारली आणि ती आपल्या विचारांमधून बाहेर आली. तिने वळून पाहिले तर अद्वैत उभा होता. ती नीट बसली आणि समोर पाहू लागली. ती खूप शांत झाली होती आणि अद्वैतही तेच पाहत होता. तो तिच्या शेजारी बसला आणि शांतपणे म्हणाला, इथे काय करत आहेस? किती वेळा सांगितलं थंडी वाढते आता. सर्दी होईल तुला. त्याच्या एवढं म्हणताच स्वराच्या डोळ्यांत पाणी आलं. तिने अद्वैतकडे पाहिलं आणि पुढच्याच क्षणी त्याच्या छातीला मिठी मारली. अद्वैतनेही तिला घट मिठीत घेतलं आणि तिच्या पाठीवर हात फिरवत प्रेमाने म्हणाला, कशाला टेन्शन घेत आहेस? सगळं ठीक आहे. मी आहे ना तुझ्यासोबत. सांगितलं ना, सगळं मी सांभाळून घेईन. पण ती अजूनही शांत होती. तिची ही शांतता अद्वैतला समजत नव्हती. अगदी तशीच शांतता होती जशी त्यावेळी होती जेव्हा अद्वैतने तिच्याशी लग्न केलं होतं. संपूर्ण लग्नात ती फक्त एकच वाक्य बोलली होती आणि तेही तेव्हा जेव्हा तो तिला कुंकू लावणार होता.
त्याशिवाय ती काहीच बोलली नव्हती आणि आजही तसंच होतं. अद्वैतने कुंकूची डब्बी उचलली आणि चांदीच्या नाण्यावर कुंकू घेऊन स्वराच्या भांगेत भरायला गेला, तेव्हाच स्वराने त्याचा हात पकडला. सगळेच आश्चर्यचकित झाले. अद्वैतही स्वराकडे पाहू लागला. स्वराने त्याच्याकडे पाहत हळू आवाजात म्हटलं, हे कुंकू माझ्या भांगेत तेव्हाच भरा, जेव्हा तुमच्यासाठी हे कुंकू, हे नातं काहीतरी महत्त्वाचं असेल. अद्वैतने तिला उचललं आणि खोलीत नेलं. मग तिला खाली उतरवत म्हणाला, जा, कपडे बदल आणि झोप. किती उशीर झालाय आणि मीही खूप थकलोय. अद्वैत पूर्ण प्रयत्न करत होता की तिला नॉर्मल वाटावं, पण ती काहीही न बोलता सरळ निघून गेली. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि स्वतःशीच पुटपुटला, स्वरा, काय करत आहेस? पुन्हा तशीच वागू नकोस. तू शांत बसलीस तर मीही कमजोर पडेन. तुला अशा अवस्थेत बघणं मला सहन होणार नाही. किती कष्टाने तू नॉर्मल झाली होतीस, आता पुन्हा नाही, अजिबात नाही. तो तिच्या शांततेने अस्वस्थ झाला होता. स्वरा चुपचाप जाऊन बेडवर झोपली. अद्वैतने पाहिलं आणि स्वतःच्या बाजूने झोपला. ती त्याच्याकडे पाठ करून झोपली होती. ती कितीही प्रयत्न करत होती, पण तिच्या मनात फक्त एकच विचार सुरू होता. पुन्हा एकदा तिच्यावर आरोप झाले होते, तिने आपल्या बहिणीचं सुख हिरावून घेतलं, तिने आपल्या होणाऱ्या जिजूशी लग्न केलं. पण प्रत्यक्षात कुणालाही तिची मर्जी विचारायची गरज वाटलीच नाही. अद्वैतने निर्णय घेतला आणि सगळ्यांनी तो मान्य केला. पूर्वाचं लग्न ठरलं होतं त्याच्याशी, पण झालं नव्हतं ना. अशा परिस्थितीत जर तिचं अद्वैतशी लग्न झालं तर त्यात चुकलं तरी काय? तेवढ्यात अद्वैतने तिला मागून मिठीत घेतलं आणि प्रेमाने म्हणाला, चूप राहू नकोस स्वरा. त्याने मुद्दाम तिचं पूर्ण नाव घेतलं, जेणेकरून ती काही बोलेल. पण ती काहीच बोलली नाही. अद्वैत फक्त तिच्याकडे पाहत राहिला. त्याला कळत नव्हतं आता काय करावं. स्वराने फक्त त्याच्याकडे वळून पाहिलं आणि स्वतःला त्याच्या छातीत लपवून डोळे बंद केले. अद्वैतला वाटलं कदाचित सकाळपर्यंत ती ठीक होईल. त्याने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. स्वराला लवकरच झोप लागली आणि थोड्या वेळाने अद्वैतलाही. इकडे दुसऱ्या दिवशी पूर्वाने घरात गोंधळ माजवला होता. तिने अश्विनजींकडे पाहिलं आणि रडत म्हणाली, तो असं कसं करू शकतो डॅड? मी त्याच्यावर प्रेम करते. त्याने स्वराशी लग्न केलं. ती स्वरा, ती हे कसं करू शकते? तो तिचा होणारा जीजू होता ना आणि तिने त्याच्याशी लग्न केलं. तुम्ही काहीही करा, पण अद्वैतला मनवा. तो फक्त माझा आहे. तुम्ही त्याला समजवा. मी त्याच्याशी लग्न करायला तयार आहे ना? मग तो दुसऱ्याशी कसं लग्न करू शकतो? ती हेच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत होती. अश्विनजी तिचं बोलणं ऐकून वैतागले होते आणि पूर्वाची हट्टी स्वभाव पूर्ण करायची त्यांची सवयच होती.
त्यामुळे हा हट्टही पूर्ण करायचा त्यांनी मनावर घेतलं. त्यांनी तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, ठीक आहे, मी बोलतो. तू शांत हो आणि रडणं थांबव. त्यांचं एवढं म्हणताच पूर्वाने पटकन अश्रू पुसले आणि आनंदाने म्हणाली, तुम्ही खरंच बोलणार? अश्विनजींनी मान हलवली आणि पूर्वा आनंदून गेली. अश्विनजी तिथून थेट अद्वैतच्या घरी निघाले. परिधीजी आणि आयुष्मान यांना याची जराही कल्पना नव्हती की असं काही घडलं आहे. त्याचवेळी पूर्वाने मनातच म्हटलं, मी पण बघते अद्वैत कसा राहतोस स्वरासोबत. तू फक्त माझाच आहे. तिच्या शब्दांत तिचा हट स्पष्ट दिसत होता. तिला आधी जे केलं त्याचा जराही पश्चात्ताप नव्हता, पण आता तिला अद्वैत परत हवा होता. अद्वैत नाश्ता करून ऑफिसला जाण्यासाठी निघत होता. त्याने स्वराकडे पाहिलं, जी फक्त वरवरच दाखवण्यासाठी सगळ्यांसोबत होती. तो समजूनच शकत नव्हता की तिला परत नॉर्मल कसं करावं. पूर्वाच्या एका वाक्याने तिच्या मनाला इतकं खोलवर दुखावलं होतं. तो उठला आणि बाहेर जात असतानाच अश्विनजी घरात आले. त्यांना पाहताच त्याचे पाय थबकले. अश्विनजी थेट अद्वैतजवळ आले आणि म्हणाले, मला तुझ्याशीच बोलायचं होतं. काय बोलायचं ने तुम्हाला? अद्वैतने थेट विचारलं. त्याला त्यांच्याशी बोलण्यात जराही रस नव्हता. लग्नाच्या दिवशी जे त्यांनी केलं होतं त्यानंतर त्यांच्याबद्दल त्याच्या मनात कुठलीच भावना उरली नव्हती. पूर्वा, ती खूप रडते आहे. तू असं कसं करू शकतोस अद्वैत? प्रेम करतोस ना तिच्यावर? तीही तर तुझ्यावर प्रेम करते. तिच्याशी लग्न कर, अश्विनजी म्हणाले. त्यांनी ही गोष्ट इतक्या सहजपणे सांगितली की सगळेच आश्चर्यचकित झाले. स्वराच्या डोळ्यांत पाणी तरळलं. तिचा बाप तिच्या डोळ्यांसमोर उभा राहून तिच्या नवऱ्याला सांगत होता की त्याने तिच्या मोठ्या बहिणीशी लग्न करावं. अद्वैतने त्यांच्याकडे रोखून पाहिलं आणि कडक आवाजात म्हणाला, तुमचं डोकं चेक करून घ्या. मी आधीच लग्न केलेलं आहे आणि मला दुसरं लग्न करण्यात अजिबात रस नाहीये. हे बोलून तो कोणालाही काहीही ऐकण्याची संधी न देता तिथून निघून गेला. अश्विनजींनी संतापाने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाले, हे सगळं तुझ्यामुळे झालंय मुली. जर कधी मला बाप मानलं असेल तर अद्वैतला समजाव की त्याने पूर्वाशी लग्न करावं. यावेळी स्वराला संताप आला आणि तिने स्वतःला रोखलंच नाही. ती सरळ त्यांच्याजवळ गेली आणि रागाने म्हणाली, का? मी का समजावू? आणि नाही मानलंय मी तुम्हाला कधीच बाप, कारण तुम्हीही कधीच मला तुमची मुलगी मानली नाही. जा, निघा इथून. हे तुमचं घर नाही जिथे तुमचं ऐकलं जाईल. हे माझं घर आहे. बाहेर पडा इथून आणि आधी तुमच्या वेड्या मुलीला समजवा, ज्यासोबत तिने लग्नासाठी हट धरलाय तो आधीच विवाहित आहे आणि तो माझा नवरा आहे. ती रागाने बोलतच राहिली आणि सगळे अवाक होऊन तिच्याकडे पाहत होते. अश्विनजीही तिच्या या रूपाने आश्चर्यचकित झाले होते. क्रमशः Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा.
To be continued.
धन्यवाद.